आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हाथ भर के बैठने से क्या भला कुछ होता है, हाथ भर के बैठने से क्या भला कुछ होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, हिम्मत मर्दा कर हो संग खुदा भी होता है, जा ज़माने को दिखा दे खुद में दम क्या होता है। लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो।
हो, अशी सारखी इतकी सारखी अशी व्यवस्था तर मी कुठे दुनियात पाहिली नाही. काय मालेगावची व्यवस्था जी आपली आहे तशी पुन्हा पाहिलं, मुंबई पाहिलं, कंजस्टेड, हवा नाही. अहो, इथे पाहिलं तर अं, प्यायच्या पाण्याची व्यवस्था आहे, हवा खूप छान आहे, मोकळं ढोकळं आहे, कशाचा काही संबंध येत नाही, लघवीला जागा आहे, बसायला एवढं सुंदर अं, बनवलेलं आहे की तुम्हाला वाटतं की ते लाईटं बिटं असं कोणा जो कोणी फिरायला येईल त्यालाच असं वाटावं की आपणही दोन चार ट्रॅक करून यावं, म्हणजे इतकी सुंदर व्यवस्था आहे. हो, आमचं काय, आमचं गावाचं वैभव आहे, मालेगावचं वैभव आहे हा बगीचा म्हणजे. आणि हे म्हणजे एक बगीचा टाईप आहे, आता खूप सुंदर केलेला आहे त्यांनी. आता साहेबांचेच ब- झाले ते.
संकल्पनेतून झाले.
हा.
तर त्यांना धन्यवाद मग.
हो, केव्हाही धन्यवाद म्हणजे काय, हा, कामच तसं केलंय की ते पाहतच राहावं असं आहे सगळं.
त्यांनी कामच तसं केलं.
सुनील वडगे, चेअरमन, महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था, संगमेश्वर, मालेगाव. या ठिकाणी गेल्या जवळजवळ चार ते पाच वर्षापासून मी रोज या ठिकाणी ट्रॅकिंगवर येत असतो आणि ही जी व्यवस्था राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय नामदार भुसेसाहेब आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी ही जी इथं नागरिकांसाठी जी या ठिकाणी ट्रॅकिंगची व्यवस्था केलेली आहे, अतिशय सुंदर केलेली आहे आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी एक विरंगुळा म्हणून या ठिकाणी प्लेग्राऊंड पण केलेले आहे लहान मुलांसाठी, ती सुद्धा अतिशय छान व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. भुसे साहेबांचे मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेली आहे आणि मालेगाव शहरामध्ये विविध ठिकाणी सांस्कृतिक क्षेत्रात किंवा मालेगावचे गार्डन वगैरे असे खूप चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे, लायब्ररी केलेली आहे.
चारुशिला महाजन. मी रोज सायंकाळी इथे फिरायला येते. इथलं वातावरण मला खूप आवडतं, छान आहे, मस्त फिरायला जागा आहे, सर्व सुविधा आहे. दादासाहेबांनी छान सुविधा केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि जे जेव्हापासून म्हणजे साहेबांनी चालू केले काम तेव्हापासून रोजच काही ना काही नवं काम होऊ राहिलं. आणि आमचे म्हणजे पहिले आम्हाला ग्राउंडवर लाईटिंग नव्हती, आता लाईटिंग लागली आहे. आणि देखील आता हे नावं वगैरे अजून सजवून दिलेले आहे. प्लस ग्राउंड मोकळा भेटलं आम्हाला. कबड्डीची आम्ही प्रॅक्टिस करतो, आम्ही कबड्डी फुटबॉल वगैरे इव्हेंट चालतं, आम्हाला रनिंगला बी चांगलं ट्रॅक भेटले. आणि पहिले गर्दी बी लोकं बी यायची नाही, आता जसं ग्राउंड सजवलं आहे तसं लोकं बी आता फिरायला येत आहे ग्राउंडवर. मग त्या हिशोबाने आम्हाला प्रॅक्टिसला बी चांगलं आहे. पहिले इथे पाणी साचलं राहायचं, डासं वगैरे चावायचे, आता ते बी सध्या काहीच नाही. पावसाळा बी आला तरी पाणी वाटत नाही आणि डासं वगैरे बी चावत नाही आम्हाला. म्हणजे निवांत आम्ही प्रॅक्टिस बी करू शकतो एकदम मस्त. न आम्ही आठ नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतो. ग्राउंड बी दहा साडेदहापर्यंत चालू राहतो, त्याच्यानंतर ग्राउंड बंद राहतो. ग्राउंडवर एक बाबा बी ठेवले वॉचमॅन काका, ते बी म्हणजे त्यांचं देखभाल करत राहतात ग्राउंडवर. आणि आम्हाला तर प्रॅक्टिसला आहेच ग्राउंड. आमचे आपले दादासाहेब भुसे यांनी करून दिले आम्हाला ग्राउंड, चांगलं काम करता येते. आणि देखील त्यांचे जे अजिंक्य दादा आहे, अजिंक्य दादा भुसे, ते बी येता ग्राउंडवर संध्याकाळी येता राऊंड मारता, ते बी पाहत राहता, देखभाली करत राहता ग्राउंडची आणि पाहत राहता की काय चालू आहे आपल्या ग्राउंडवर काय नाही, म्हणून ते ग्राउंडचं काम बी त्यांच्या हिशोबाने ते चालू ठेवता. कंटिन्यू डेलीचं काम काही ना काही होत राहतं, साफसफाई होत राहते ते ग्राउंडवर.
रंजना बोरसे.
राहायला
मोतीबाग नाक्यावर राहते मी, मालेगावात.
तुम्ही रोज येता इथे फिरायला?
रोज येते, संध्याकाळी येते, सकाळी नाही येत.
अच्छा, पण वातावरण कसं वाटतं, कसं आहे?
छान आहे, आज तर जास्तच छान वाटतंय. आणि खूप खूप त्यांचे तर फार आभार दादासाहेबांचे.
हो. कोणी बनवलं आहे?
<laughs> त्यांनी केलं, सगळ्यांसाठीच केलं, खूप चांगलं केलंय.
ओके. हां.
आणि हे सगळे सेवानिवृत्त लोकांसाठी तर फार छान झालं अजून.
ओके.
आणि मुलं चांगले खेळतात, त्यांचं योगा वगैरे तर चालू आहे सगळं.
ओके.
आणि वजन कमी करायसाठी हे बघा, हे बी एम I chart तर फार आवडलं मला.
ओके.
हा ना.
तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो। तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की।
हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल मालेगाव येथील देशभक्तीपर व लोकगीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. मालेगाव पालकमंत्री दादाजी भुसे साहेबांच्या संकल्पनेतून हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथील लोकगीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम व विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ नागरिकांकडून मान्य दादाजी भुसे साहेबांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत क्रीडा संकुलांच्या विकासात महत्त्वपूर्ण टप्पा गाठला गेला. यावेळी इंडियन आयडल फेम आणि झी गौरव पुरस्कार विजेते गायक कलाकार ऋषिकेश शेलार, संदीप थाटसिंगार, सोनल पद्या आणि सुरभी गौंड यांच्या मधुर आवाजात देशभक्तीपर व लोकगीतांचे सादरीकरण झाले. या सुरेल व भावपूर्ण गीतांनी उपस्थित सर्वांना देशभक्तीचा साक्षात्कार घडवला. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून या सोहळ्यात सहभागी झालेल्या लोकांमध्ये एक विशेष ऊर्जा निर्माण झाली, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रम एक अविस्मरणीय अनुभव ठरला. या कलावंतांचा मान्य नामदार दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त बालक्रीडा स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांच्या उत्साहाला आणि क्रीडा कौशल्याला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष बक्षिसे प्रदान करण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी दाखवत आपली क्रीडा प्रतिभा सिद्ध केली, ज्यामुळे त्यांचे कौतुक देखील करण्यात आले. लोकार्पण सोहळ्याच्या या क्षणाने भविष्यात या क्रीडा संकुलनाचा उपयोग अधिकाधिक लोकांना व क्रीडाप्रेमींना होईल. या क्रीडा संकुलात नवीन व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून देण्यात आले. मान्य दादाजी भुसे साहेब यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते या वास्तूंचे उद्घाटन करण्यात आले. त्याचप्रमाणे लहान मुलांकडून देशभक्तीपर गीत प्रदर्शित करण्यात आले व भुसे साहेबांनी त्यांना आशीर्वाद व त्यांचे कौतुक केले. यावेळी मान्य आयुक्त श्री रवींद्र जाधव, मालेगाव महानगरपालिका, श्री नागपुरे अण्णा, doctor Shri T P Deore, Sanjay Kotkar, you R Patil, Shri Mangulkar, माजी सैनिक हिरेसर, दादाजी वाघ, प्रमोद पाटील, विनोद वाघ, भरत पवार, रवीश मारू, लकिया बागील, पवन टिबडेवाल, नानाभाऊ निकम, अजिंक्यभाऊ भुसे, आविष्कारभाऊ भुसे आदी शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी तसेच नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
या शुभ दिवसाचं औचित्य साधून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे तालुका क्रीडा संकुलामध्ये पाठीमागच्या काळामध्ये आपल्या मालेगावचे ज्येष्ठ नागरिक असतील, विविध क्रीडा प्रकारातले खेळाडू असतील, त्यांच्या वतीने या ग्राउंडवर ज्या ज्या प्रकारच्या सूचना डेव्हलपमेंटच्या संदर्भातली सूचना आलेली होती, त्या पद्धतीने लहान मोठी विकास कामं या ग्राउंडवर आपण संपन्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला विश्वास आहे की निश्चितपणे मालेगावकरांना एक चांगली सुविधा या माननीय बाळासाहेब ठाकरे तालुका क्रीडा संकुलच्या माध्यमातून खेळाडू असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या माता भगिनी असतील, या सर्वांच्यासाठी आपण उपलब्ध करून देण्यामध्ये यशस्वी ठरत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आणखी तुमच्या या संदर्भातल्या काही सूचना असतील तर निश्चितपणे त्या सूचनांचं स्वागत आहे. मला वाटतं की आपण सर्वजण बघत असाल की आपलं मालेगाव विकासाच्या दिशेने अतिशय गतीने मार्गक्रमण करत आहे आणि म्हणून अनेक कामं आपली प्रगतीपथावर आहेत, काही कामं आता मंजुरीच्या स्टेजवर आहेत आणि आपल्याला दिसून येईल की कदाचित पुढचं वर्षभर कामं सुरू राहतील एवढी विकास कामं आपल्या मालेगावला शासनाच्या वतीने मिळालेली आहेत. आपण बघितलं असेल की येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये आपल्या मालेगाव शहराच्या विकासामध्ये भर घालतील अशा अनेक प्रकल्पांचं लोकार्पण आपण करायला घेतलेलं आहे. त्या कॉलेजच्या कामांना आपण भेट द्या. त्याच्यापासूनच अजंगच्या अजंगपासून साधारणतः एक दोन किलोमीटरवर आपली आठशे त्रेसष्ट एकरवरची एम I D C प्रगतीपथावर आहे, त्यालाही आपण भेट द्या. आपल्या मोसम पुलावर क्रांती सूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब यांच्या नावाने संग्रहालय आणि फक्त महिलांच्यासाठी, विद्यार्थिनींच्यासाठी साधारणतः एकाच वेळेस तीनशे विद्यार्थिनी महिला अभ्यास करू शकतील अशी आपली जी घड्याळाची जुनी शाळा होती त्याचं नूतनीकरण करून तिथं सर्व सुविधा आपण उपलब्ध करून द्यायला घेतलेल्या आहेत. त्याच्या शेजारीच जे आपलं लोढा मार्केट आहे, लोढा मार्केटच्या शेजारी साधारणपणे शंभर खाटांचं फक्त लहान बाळ आणि महिलांच्यासाठी रुग्णालय आपलं पूर्णत्वाला गेलेलं आहे. कदाचित त्या रुग्णालयामध्ये ज्या सुविधा आहेत त्या मुंबई पातळीवरच्या ऑपरेशन थिएटरच्या सुविधा आपल्या मालेगावच्या हॉस्पिटलमध्ये आपण करायला घेतलेल्या आहेत. आणि म्हणून ही सर्व विकास कामं आपल्या मालेगावचं जे स्वप्न होतं त्यामध्ये भर घालणारे हे सर्व प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत, नवे नवे तर एवढ्या एक ते दीड महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण आपल्याला संपन्न करायचं आहे. त्याच्यासोबतच आपल्या मालेगावची शान मोसम नदीवरचे जे पूल होते, गेल्या अनेक वर्षांच्या पासून ते पूल जुने झाल्यामुळे त्याचं स्टील खराब झालेलं होतं आणि म्हणून दोन्ही पूल आपण त्या ठिकाणी बांधायला घेतलेले आहेत. एका पुलाचं काम जवळपास पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. लवकरच तो पूल आपण रहदारीला खुला करतो आहोत. आणि आपण बघितलं असेल की त्याच्या पुढेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराचं नूतनीकरण, त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. महात्मा गांधीजींचा जो पुतळा होता त्याचंही सुशोभीकरण, नूतनीकरण त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पुतळा आपल्या रेस्ट हाऊसच्या त्या कॅम्पसमध्ये आता पूर्णत्वाला जातो आहे. आणि म्हणून ही सर्व विकास कामं मालेगावकरांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी पूर्ण होताना मला आनंद होतो. आणि निश्चितपणे मला वाटतं की आणखी काही जागा जमिनी ज्या शासनाच्या आहेत त्या आपण उपलब्ध करून घेतो आहोत की जेणेकरून मालेगावकरांना एक मोठा बाग, लहान मुलांच्यासाठी खेळण्याची व्यवस्था, ज्येष्ठांच्यासाठी, तरुणांच्यासाठी एक मोठं स्टेडियम आपण त्या ठिकाणी बांधायला घेतो आहोत आणि लवकरच तुमच्या आशीर्वादाने त्याला सुद्धा यश येईल हा मी आपल्याला विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो.